कसे आहात आपण सर्व? मजेत आहात ना? चला तर मग मुलांसाठी मधल्या खाऊसाठी आपण छान असा चिवडा पाहणार आहोत. खूप खमंग आणि करायला एकदम सोपा. त्यासाठी बघा मी अर्धा किलो भाजके पोहे घेतले आहेत, छान चाळून घेतले, स्वच्छ निवडून घेतले आहेत. खूप खुसखुशीत आणि खमंग असा चिवडा होतो आणि अगदी तयारीसकट 10 मिनिटात तयार होतो अगदी, आणि खायला पण खूप स्वादिष्ट लागतो. अशा प्रकारे मुलांना मधल्या वेळेसाठी तुम्ही घरचा खाऊ करून ठेवू शकता. भाजके पोहे ताजेच आणायचे, म्हणजे ते खूप छान असे कुरकुरीत असतात आणि खायला खूप सुंदर लागतात, चविष्ट लागतात. बघू शकता आपण छान असे मी निवडून घेतले आहेत आणि स्वच्छ करून घेतले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे. सर्वप्रथम आपण खोबरं तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर खोबरं तळून घ्यायचं आहे. खूप मोठा गॅस करायचा नाही, नाही तर ते खोबरं आहे ते करपून जाईल आणि त्याची चव चांगली लागणार नाही. अप्रतिम असा चिवडा घरातील मुलांसाठी खाऊ. तुम्ही बाहेरचं मुलांना देण्यापेक्षा घरामध्ये असं बनवून ठेवलं तर हा चिवडा तुम्ही महिनाभर त्याचा वापर करू शकता, अजिबात खराब होत नाही. खूप सुंदर होतो. आणि हे जे तळलेले साहित्य आहे ते मी डायरेक्ट जे पोहे आहेत आपले भाजके त्यामध्ये टाकणार आहे, प्लेटमध्ये वगैरे काढणार नाही. म्हणजे त्याचं जे तेल आहे ते शोषून घेतले जाईल पोह्यांना आणि खूप छान अशी चव लागेल. आपण अशा प्रकारे बघा छान मध्यम गॅसवर खोबरं तळून घेतलं आहे, ते आपण काढून घेऊया आणि डायरेक्ट आपण ते पोह्यामध्ये टाकूया, भाजक्या पोह्यामध्ये. त्यामुळे त्याचा स्वाद पण छान येईल आणि जो तेल आहे ते पण चिवड्याला लागेल. आपल्याला जास्त तेलाचा वापर करायला लागणार नाही. बघा छान असं आपण खरपूस भाजून घेतला आहे. त्यानंतर आपण डाळवं घेतलं आहे. डाळवं पण आपण मध्यम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. ते पण खूप छान लागते चव. अगदी घरगुती साहित्यातील भाजक्या पोह्यांचा चिवडा ही रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. अशा प्रकारे करून ठेवा मुलांसाठी मधल्या वेळेत खाऊ. आणि घरचं कधी पण चांगलं स्वच्छता असते आणि आपण तेलाचा वापर पण चांगल्या दर्जाचा केलेला असतो, म्हणून छान असं आपण घरीच बनवून ठेवायचा. हे बघा छान अशी आपली डाळ पण मस्त आपली छान तळून होते आहे. हे पण मध्यम गॅसवरच करायचं, मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर तुमची डाळ करपून जाईल आणि त्याची चिवड्याची चव आहे ती बदलून जाईल. आपण अशा प्रकारे सर्व डाळ आहे ती काढून घेणार आहोत आणि नंतर आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे पण आपण मध्यम गॅसवरच छान खरपूस तळून घ्यायचे आहे. मी शेंगदाणे जरा जास्त टाकले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही येथे ड्राय फ्रूट्सचा पण वापर करू शकता, जसे की काजू, बदाम, त्याने पण छान लागतात, पण आमच्यामध्ये तळलेले आवडत नाहीत म्हणून मी टाकले नाहीत. हे बघा, अशा प्रकारे शेंगदाणे छान तळून घ्यायचेत मध्यम गॅसवर. खूप छान चिवडा होतो, अगदी करायला अजिबात वेळ लागत नाही आणि तयारी करायला पण वेळ लागत नाही तुम्हाला. फक्त पोहे निवडून घ्यायचे एवढंच आहे आणि तळण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो तेवढंच. हे बघा, छान असे आपले शेंगदाणे पण खरपूस तळून झाले आहेत. बघा, छान त्याचा रंग बदलला आहे. आपण मीडियम गॅसवर, मध्यम गॅसवर शेंगदाणे छान बघा तळून घेतले आहेत आणि त्याच तेलामध्ये आपण मोहरी टाकली आहे. गॅस आपण बंद केला आहे येथे आणि मोहरी छान तडतडून द्यायची आणि नंतरच आपण त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत, कारण मोहरी तडतडायला थोडासा वेळ लागतो. ती जर तडतडली तरच त्याचा स्वाद छान असा तेलामध्ये उतरतो आणि छान लागते. नंतर आपण जिरे टाकले आहेत. जिरे पण छान तडतडून द्यायचे. मी लसूण घेतला होता, साली सकट टेचून घेतला आहे आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे. खूप छान चव लागते. त्यानंतर आपण हळद टाकली आहे अर्धा चमचा. लसूण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता कमी जास्त. मी 2 कांड्या घेतल्या होत्या आणि लाल मिरची पावडर टाकली आहे. बघा, मी येथे 2 चमचे, रंग पण आहे त्याला, कारण त्यामध्ये बेडगी पण आणि काश्मीरी मिरची पण आहे आणि माझ्या लाल मिरचीमध्ये धणे जिरे पावडर पण असते. त्यानंतर मी रामबंधू चिवडा मसाला टाकला आहे, त्याने खूपच छान चव येते. रामबंधूचा मसाला खूप अप्रतिम दर्जाचा असतो. त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. मीठ कमीच टाकायचं आहे कारण पोह्यांना पण मीठ असतं. आणि छान बघा असं आपण छान भाजून घेतलं बघा ते सर्व साहित्य. आणि नंतर आपण माझ्याकडे सुकलेला होता कढीपत्ता, तो मी टाकणार आहे. तुमच्याकडे जर ताजा असेल तर तुम्ही ताज्या कढीपत्त्याचा पण वापर करू शकता. गरमच आहे आपलं, आपण भाजून घेतलेला मसाला गरम आहे तोपर्यंतच आपण त्यामध्ये टाकून छान असं हलवून घ्यायचं. हे बघा, मी सर्व साहित्य ह्याच्यामध्येच टाकलं आहे पोह्यांमध्ये. थोडं थोडं आपण जो मसाला तयार केला आहे तो टाकून हलवून घ्यायचा आहे. खूपच अप्रतिम असा चिवडा तयार होतो. चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं आहे, बाजूचं जे बटन आहे ते म्हणजे प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि छान छान घरगुती साहित्यातील रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे बघा छान असा चिवडा आपण तळून घ्यायचा आहे आणि जे कढईला आहे त्याला पण आपण छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाया जाणार नाही.
हे बघा, आपण तेलाचा पण इथे जास्त वापर केला नाही आणि मसाल्यांचा पण येथे जास्त वापर केला नाही. छान असं बघा असं हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पातेलं असं धरून हलवलं आणि गॅस इथे मी चालू ठेवला आहे बघा, खाली मध्यम गॅस. छान हलवल्यानंतर मी गॅस बंद केला आणि जो कोमट आहे तोपर्यंतच आपण पिठी साखर टाकली आहे आणि छान मिक्स केला. बघा किती छान असा आपला चिवडा तयार झाला आहे. भाजका पोह्यांचा चिवडा, खूपच अप्रतिम अशी चव. तुम्ही येथे शेव नाही टाकली तरी पण हा चिवडा अप्रतिम असा लागतो बघा, एक नंबरच. चला तर मग पटकन एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bye bye.